Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण-सटाणा-देवळा तालुक्यातील एक्केचाळीस महिलांना नारी शक्ती सन्मान पुरस्कार, सप्तशृंगी वृद्धाश्रमात रंगला सोहळा. कळवण तालुक्यातील नांदुरीजवळील सप्तशृंगी वृद्धाश्रम व अनाथालयात आयोजित कार्यक्रमात कळवण, सटाणा आणि देवळा तालुक्यातील एक्केचाळीस महिलांना नारी शक्ती सन्मान पुरस्काराने गौरविण्यात आले. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी डांग सेवा मंडळाच्या अध्यक्षा हेमलताताई बिडकर होत्या, तर प्रमुख पाहुण्या म्हणून अभोणा ग्रामपालिकेच्या सरपंच सुनीता पवार उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राकेश दुसाने यांनी केले. पुरस्कार विजेत्या महिलांनी कुटुंबासह हजेरी लावून सन्मान स्वीकारला. त्यामुळे एकत्र कुटुंब पद्धतीची खरी अनुभूती उपस्थितांना मिळाली. वृद्धाश्रमाच्या संचालिका सरिताताई पगार यांना नारी शक्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यावेळी उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत केले. कार्यक्रमासाठी वृद्धाश्रमाचे संचालक गंगा पगार व सर्व ट्रस्टींनी विशेष परिश्रम घेतले. नारी शक्ती पुरस्काराचे पहिलेच वर्ष असल्याने उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. पुरस्कार वितरणानंतर स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी वृद्धाश्रमातील निराधार आई वडिलांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद पाहून कार्यक्रमाचे सोने झाले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण हिरे, नांदुरी, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.